आता या सांगलीच्या क्राईम इन्सिडेंटमध्ये काय घडलेलं आहे पहा. कपाळ भरून ठसठशीत कुंकू, अंगभर लुगडं, हातात डझनभर कांकण, मिरज सिव्हिलच्या दारात झाडाखाली गावाकडची म्हातारी लक्ष्मीबाई तात्यासोबत बसलेली. डोळं पाण्याने गच्च भरलेलं. मग भाकर घशाखाली उतरणार कशी? डोंगरा एवढा तात्या पण 2 दिवसात खचून गेला होता. आतनं हादरला होता. दोघांच्या काळजाचा तुकडा कोणीतरी हातोहात लंपास केला होता. अवघ्या 3 दिवसांचा नातू चोरीला गेला होता. त्यांच्या पोटात खड्डा पडला होता. रातीचा दिवस करून पोलिसांनी त्यांचं काळीज परत त्यांच्या हातात दिलं खरं, पण डोळ्यातलं पाणी काही थांबत नव्हतं. लेकरू परत आलं ओ म्हणत दोघं एकमेकांना सावरत होती. डिकळसारख्या मुठी एवढ्या गावातन लक्ष्मीबाई आणि तुकाराम गोरड पोरीला बाळंतपणाला घेऊन मिरजेत शासकीय रुग्णालयात आले होते. 5 पोरी आणि एकुलता एक मुलगा असलेल्या लक्ष्मीबाईची कविता लाडकी पोरगी. तिला पण 2 पोरं आणि 2 पोरी झालेल्या. पण आईचं काळीज, तिला आपल्या पोरीच्या बाळंतपणाची काळजी लागून राहिलेली. म्हातारी घागरी पोरीच्या अवतीभोवती थांबलेली. बापाला काळीज दाखवता येत नाही, पण तात्याचं पण खालनं वर आणि वरनं खाली चाललेलं. कविताला पोरगं झाल्याची बातमी आली आणि म्हातारा म्हातारी जाम खुश झाली. देवाला हात जोडलं, गावाला पेढं चारायची घाई उठली. तोवर बाळ कोणीतरी चोरल्याचं समजलं आणि दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. आज हे सांगताना पण दोघं हडबडलीच होती. लक्ष्मीबाई धीराच्या. त्यांनी सांगितलं, दवाखान्यात समद्या आपल्या लगतच्या आयाबाया गरिबाच्या. आम्ही आल्यावर दुसऱ्या दिवशी एक बाय आली, चौकशा करायला लागली. माझ्या बहिणीला पण पोरगं झालंय, कांचट ठेवलंय. कविताच्या बाळाला जवळ घ्यायला लागली. आता नाहीतरी कसं म्हणावं, घेते तर घेऊ द्या, माय असती असं म्हटलो. रातच्याला बायप माणसांनी आत झोपू देत नाहीत, तर मी 2 पोरं घेऊन झोपती, तुम्ही आत झोपा जा निवांत म्हणाली. मी नाही गेल्यावर ती बाय बाहेरच झोपली. सकाळच्याला गाठ पडली तर एकलीच बसलेली. मालक म्हटलं तिला बी 4 घास दे. भोळी माणसं हो आम्ही, माणसं वळकाय चुकलो हो. आम्ही खाली जेवायला गेल्यावर ही वर पोरकडे गेली, गप्पा हाणत बसली. जरा येळानं उठली, बाळाला घेतलं आणि 16 नंबरला डोस द्यायला लागल्यात. तुझ्या बी बाळाला देऊन आणती म्हणाली. मी बी संगट येते असं पोरगी म्हणाली, पण तू नको म्हणत ती बाळाला घेऊन खाली गेली. गेली ती परत आलीच नाही. बाळाला घेऊन लंपास झाली. आम्ही परत आलो तर कविता कावरी बावरी झाल्यावर विचारलं, बाळाला घेऊन गेलेली बाई अजून परत आली नाही.
अशी ती म्हणाली. काळजात चर्र झालं. मालकांना सांगितल्यावर ते दनादन पळत 16 नंबरला गेले तर बाईनी बाय आणि बाळनी नाय. मग सारा दंगा उठला. समदा दवाखाना गोळा झाला. बाळ चोरलं, बाळ चोरलं. कवितानी वरडून वरडून दवाखान्याचा डोक्यावर घेतला. माझं बाळ कुठंय विचारायला लागली. काय सांगावं तिला. तास गेला, 2 तास गेले, एक दिवस गेला, रात गेली, बाळाचं काही समजना. 2 दिवस पोरीनं अन्नाचा कण खाल्ला नाही. समाधान आलदर आमचं जावाय आहेत, त्याला निरोप धाडला. त्या लागोलाग आला. त्याला पण काय सुधरणा. आम्हीच दोघींनी छातीवर दगड ठेवला, डोळं पुसलं आणि पोरीच्या मागं उभा राहिलो. असाल दैवत तसं होईल, धीर सोडू नकोस म्हणालो. डोळ्याला डोळा नाही का पोटात अन्नाचा कण नाही. दरवाजात बसलोय, सार पोलीस आलयत. काय बाय विचारत होतं. दवाखान्यातलं साहेब मॅडम हल्ले नाहीत. सारी दवाखान्यात बाळाची वाट बघत बसलेत. गावाकडची माणसं यायला लागलीत. नेते मंडळी येऊन पोलीस डॉक्टरांनी जाब विचारत होती. आम्ही पोलिसांनी सांगितलं, रिकाम्या हातानं गावाकडं जाणार नाही. गावाला जायचं कसं तरी जायचं, काय बी करा पण बाळ हुडकून द्या आमचं. पोलीस कॅमेऱ्यात काय बाय तपासत होते. अडीच दिस झालं आणि पोलीस एका बाईचा फोटो घेऊन आलं. आम्ही लगेच वळखलं, हीच ती. तिच्या हातात आमचं बाळ होतं. फुटून बघितला, कंठ दाटून आला. बाळ सुखरूप हाय. धीर आला, जीवात जीव आल्यागत झालं. देवच पावला. बाळाला घेऊन बाय अंकलकडे गेल्याचं कळालं. मग ती सारा का फारा सावळजवळ गावाचं आल्याचं समजलं. पोलिसांनी छापा घातला, तिला धरलं आणि बाळाला पण सोडवलं तिच्या तावडीतनं. आणि मग पोलीस मॅडम बाळाला घेऊनच आल्या. बाळ कवितेच्या हातात ठेवलं आणि स्वतः बी रडायला लागल्या. कवितानं तर हंबरडाच फोडला. पटाटा बाळाचं मुकं घ्यायला लागली. समदा दवाखाना रडायला लागला आणि बाळ हसायला लागल्यानं लबाड लेकाचं हे सांगताना दोघे बी हसायला लागले. जाता जाता तात्या म्हटले, सारा का फारा नावाची बाय ती. ओवा त्या बाईचं आमच्या कविताच्या 1.5 वर्षाचं इठ्ठलालाच पळवायचं बेत केलता. पर मी समोरच आल्यावर बाई गडबडली, नाही तर बाळाच्या जागी इठ्ठलालाच पळवलेलं तिनं. कविताचा नवरा, मुंबईवरून धावत आलेली नणंद, तात्या आणि लक्ष्मीबाई सारी पोट भरून जेवली. देवागत धावलेल्या पोलिसांना हात जोडलं. पोरीला सोडलं की गावाकडे जायचं हाय. बारशेची तयारी करावीच म्हणावं लागेल. नाव काय ठेवणार बाळाचं असं विचारल्यावर तात्या म्हणाले, ते आता पोलीस मॅडमच ठरवणार. समद आम्ही त्यांनीच सांगितलंय नावाचं, पर मला विचारले तर माझं नाव फिक्स ठरलंय बघ. सत्यविजय कसं वाटतंय? सत्याचा विजय होतो म्हणून सत्यविजय या बारशाला असं आवतन देत तात्या नातवाकडे जायला निघाली.